चला, गुड मॉर्निंग. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात आपल्या नेहमीच्या डोसा नाश्ता, नाचणी मिक्स डोसा, घावन आंबोळी. चला, हे असं अम्ब्रेला कट असलं की असं करायचं. चक्कर आली लगेच, पहिल्यासारखं होत नाही आता. चला, तुम्हाला काय वाटलं मी काढून ठेवलं होतं ना हाताने आधीच? नाही, काढलं नव्हतं. निघतातच ते सुंदर. हे बघा, सुरेख सुरेख सुरेख. हां हॅलो, बोल. हम्म, बर बर, ठीक आहे ठीक आहे. उद्या येणार आहेस ना पण? ठीक आहे ठीक आहे, ये, जाऊन ये जाऊन ये. असू दे, करते घे मी. मी काय बाकीचं करणार नाही सोड, केरफरशी तेवढं करेन. आज काय मी धुणं भांडी करायच्या मूडमध्ये नाही आहे. <laughs> आज सकाळपासून हवा पावसाळी आहे, त्यात जरा अंग दुखायला लागले. हम्म, तेच की काम जास्त झालं ना या आठवड्यामध्ये सारखं, त्यामुळे. हम्म, ठीक आहे, ये घे उद्या, ये उद्या. हां ठीक आहे. हम्म. मावशी कामाला येणार नाही आहे, आज सुट्टी घेतलेली आहे अचानक. बघा, म्हणून तुम्हाला मी म्हणत असते डबा बिबा लावायचा. काय माहितीये काय, डबा वगैरे लावला की नाही ह्या अशा गोष्टींचं टेन्शन येत नाही मग. ठीक आहे, नाश्ता तेवढा करून जेवणार, खाणार आणि मग केरफरशी करणार, भांडी ठेवणार, धुणं उद्या धुवेल ती. मी काही करणार नाही, मी आज फक्त आता केरफरशी करणार. कारण काय माहिती काय, फार म्हणजे फार धूळ आलेली असते, शेजारी बांधकाम चाललंय ना त्यामुळे. तुम्हाला सांगते, परवा तर त्यांनी बोर काढलं, अख्खी कॉलनी रडकुंडीला आली, कॉलनी रडकुंडीला आली दुसऱ्या दिवशी. चार तासामध्ये छान पाणी लागलं, सगळं झालं. पण तुम्हाला सांगते, असं काही ते उडलं ना, सगळ्यांच्या घरात गेलं, म्हणजे अक्षरशः काय इतकं. दुसऱ्या दिवशीच रात्री अकरा वाजल्यापासून एक दोन तास सगळ्या बायका कामं करत होत्या, कारण अकराला साडेदहाला ते बंद झालं मशीन बोर मारायचं. आणि त्यानंतर जे बायकांचं काम चालू झालं, दोन तास पुढे करत होत्या. झोपण्यापुरती प्रत्येकीने आपापल्या घरामध्ये जागा करून घेतली. आणि दुसऱ्या दिवशी पाच वाजल्यापासून सगळ्याजणी उठल्या. मी सुद्धा सहा वाजल्यापासून उठून नऊ वाजल्यापर्यंत जरासं तरी हलण्यापुरतं तरी घरामध्ये जागा पाहिजे ना.
दरवाजे खिडक्या बंद करून सुद्धा इतकी म्हणजे इतकी प्रचंड धूळ आणि सिमेंट ते उडतं ना, बाप रे. आणि बाहेर व्हरांडे वगैरे सगळे फुल झाले होते. फुल म्हणजे एवढा एवढा थर होता सगळं. अक्षरशः काम करून करून रडकुंडीला आलं, रडकुंडीला जीव, सगळ्या बायकांचा रडकुंडीला जीव आला अशी अवस्था. त्यात पाण्याचं दुर्भिक्ष, काय करणार. तर असो चला, म्हणून आज मी म्हटलं फक्त केरफरशी करणार आहे, कारण की वातावरणातली जी धूळ आहे ती अजूनही धूळ आहेच वातावरणामध्ये, ती यायलाच लागली अजूनही. त्यामुळे असू दे, चला करूया काम. चला, पहिला डोसा आपला पडलेला आहे ताटात, दुसरा पडलेला आहे तव्यात. खोटा हसरा मुखवटा पांघरा आणि कामं करा. चटणी कालच ताजी ताजी केलेली आहे फुटाण्याच्या डाळीची. आज आवळे आणायला जायला पाहिजे, आवळे संपलेले आहेत माझे. याच्यात मी कैरी टाकलेली, कैरी घातलेली, कैरी. तुम्हाला माहिती आहे ना मी कशी करते ती चटणी, तशी झटपट चटणी, चविष्ट चटणी, पौष्टिक चटणी, प्रोटीन चटणी, मस्त चटणी. तुम्हाला मी का म्हटलं मुखवटा चढवून, कारण काही वेळेला होत नाही हो, पण तरी सुद्धा काम करायलाच पाहिजे. मग रडत करण्यापेक्षा हसत करूया ना. तुम्हाला सांगते, चटणी तर एवढी सुंदर होते माझी, करून खात जा बरं. मी दाखवते ना बऱ्याच वेळेला तुम्हाला चटणी दाखवते, डोसा प्रेमिक्स सांगते, करून खात जा बरं, खूप सुंदर. आमच्या कामवाल्या मावशी आल्याने म्हणून आपल्याला त्रास होतो. जरासं तब्येत डाऊन आहे हो, तर म्हणून मग लगेचच असं टेन्शन आलं. पण उद्या येणार आहेत, हा आधार आहे ना. काय बाई त्या परदेशामधलं, तुम्ही म्हणणार काय सारखं परदेशातलं परदेशातलं म्हणता. अहो खरंच अवस्था वाईट आहे ती. आता एक फार्म टुरिझम आहे तिथं सुरू झालेलं आहे, आपलंच, आमच्याच आडनावाच्या आहेत त्या. त्यांनी ते <clears throat> मुलगा कॉलेजला गेल्यावर इंडियात तर परत जायचं नाही आहे, तिथंच राहायचंय, पण इंडियाच्या वातावरणाची कुठंतरी ओढ आहे, म्हणून त्या दोघा नवरा बायकोनी असतील चाळीस पंचेचाळीसचीच आहेत अजूनही, बारा एकर जमीन घेतली यू एस एमध्ये आणि तिथं त्यांनी फार्म टुरिझम सुरू केलेलं आहे. आपल्या इथं आहेत की सगळे रिझॉर्ट, कारण आता त्यांनी राहायची पण एका दिवसाची सोय केलेली आहे, सात जणांची काहीतरी.
दोघंच नवरा बायको खड्डे काढण्यापासून शेती करतात, प्राणी पाळतात. आणि प्राणी पाळणं काय सोपं आहे काय? प्राण्यांशी गप्पा मारायला लागतात, त्यांना वेळेला खायला प्यायला घालायला पाहिजे. आणि बारा एकर शेती, जंगल, धन्य त्यांना माझा शतशः नमन. आणि त्या त्या छान वाटतात आपल्याला, त्यांचे व्हिडिओ बघायला छान वाटतात, मस्त वाटतं, कौतुक वाटतं, किती ग्रेट आहेत असं वाटतं. पण खड्डे खणण्यापासून रोज ते शेण काढायचं, शेवटी गाई म्हशी आहेत बघा, कोंबड्या आहेत, खुराडं स्वच्छ करायचं, ते अजून त्यांनी स्वच्छता दाखवली नाही, तेही त्यांनी दाखवायला पाहिजे. घोडा आहे एक, म्हणजे ह्यांची स्व त्यांची हायजीन म्हणजे त्यांना आंघोळी घालायला पाहिजे, स्वच्छता ठेवायला पाहिजे, त्यांचं गोठे स्वच्छ करायला पाहिजेत. काय सोपं आहे काय हो? आणि ते भलेही तिथं सगळ्याला व्हेकल्स असतील, पण सगळं किती अवघड आहे. आणि एवढं करून दमल्यावर आयतं खायला मिळणार नाही. आपल्याकडे कसं घरात माणूस असतो काम करायला, म्हणजे मावशी असतात स्वयंपाक करायला, तसं तिथं नाही ना. आपल्याकडे वाटेल तसं, आपल्याला वाटलं तर आपण ऑर्डर पण करू शकतो. इंडियात सगळं परवडतं हो आपल्याला, भारतामध्ये. तिथं काही नाही, लेबर परवडत नाही, काही नाही, काही नाही. धन्य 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 आहेत त्या दोघंजण नवरा बायको. बोलता बोलता जास्त झालं असं वाटलं, पण नाही. बघा मस्त फर्स्ट क्लास. हे बघा, आहे का नाही छान? हे बघा, सुंदर सुंदर डोसा, चटणी, सांबार, इडली. आपल्याकडे जरा आपण सुख वस्तू झालो की लगेचच आपण कामाला मावशी वगैरे ठेवतो, हो की नाही? धुणं भांडी, केर फरशी सगळ्यांना ठेवतो मावशी, हळूहळू स्वयंपाक. वर्किंग वुमन असलं तर काय करणार? लहान मूल असलं तर लहान मूल सांभाळायला घरी माणसं येऊ शक बाई बा बायका घरी येऊ शकतात, केअरटेकर किंवा डे केअर असतात. किती आपल्याकडं सोयी आहेत. तिथं काही नाही, कंटाळा येऊन चालणार नाही. एकदा तुम्ही परदेशच्या भूमीवर पाय ठेवला की आजारी म्हणून पडायचं नाही, कंटाळा आला म्हणायचं नाही, ते मरेपर्यंत.
<laughs> कौतुक आहे त्या दोघा नवरा बायकोंचं. तुम्हाला पण येत असतील आता, सगळे सगळीकडे तेच यायला, फेसबुकला पण यायला लागले, युट्यूबला तर आहेच आहेत त्यांचे व्हिडिओ खूप आहेत. मोर वगैरे सुद्धा त्यांनी पाळला आहे. हे सगळं पाळणं बिळणं सगळं सोपं आहे हो, पण तसं छान वाटतं बघायला. त्यांनी टुरिझम सुरू करणार आहेत, ते केलंय पण फा फार्म टुरिझम सारखं. म्हणजे आपण नाही का इथं काहीतरी असतात की आपल्या इथं जवळपास, जिथं आपण एक दिवस जाऊन खेड्यातलं वातावरण अनुभवू शकतो, तसं त्यांनी सुरू केलंय. लोक पण जायला लागलेत, पण त्यांना खायला करून घालायचं नको काय, रेसिप्या करून घालायला पाहिजेत, आपलं इंडियन फूड करून घालायला पाहिजे. ते कोण करणार? ते स्वतः त्याच स्वतः करतात. मला काय कळत नाही, पंचेचाळीशीत कसलं इतकं अफाट काम करतायत दोघं नवरा बायको. नवऱ्यानी मदत केली म्हणून काय झालं, सगळं बाईला आयडिया आणावी लागते डोक्यामध्ये, काय करायचं कसं करायचं. चुलीवर स्वयंपाक करून घालतात. आगा गा गा, अजब आहे अजब. पण हौसेला मोल नाही, हेच खरं. पण हेल्पर्स पाहिजेत बाबा, उगाच काय. पण तिथं तासाला साडेतीन हजार जवळजवळ घेतात म्हणे, मला काय खरं खोटं माहीत नाही, का सात हजार असा तासाला. मग ते परवडत नाही तो, मिळवणार काय आणि देणार किती असं होतंय ना. आपल्याकडे तो प्रश्नच नाही आहे खरंच. आपण त्यासाठी असे ना दैवी देणगी आहे आपल्याला मेड्सची. भलेही सुट्टी घेऊ देत, जरा काहीतरी कमी जास्त करू देत. आता काल निम्म केलंय निम्म केलं नाही, तर आज करणार होती मावशी ती, आज तिचं अचानक गावाला जायचं ठरलं, असं करू दे, उद्या येऊन करेल की म्हणायचं आणि गप बसायचं. पण येणार ती याचा आधार आहे की नाही, सुट्टी असली तरी. मेरा भारत महान म्हणा म्हणा म्हणा, लिहा खाली, मेरा भारत महान लिहा खाली. किती आनंद वाटतो बघा. आपली ही जन्मभूमी आहे, जननी जन्मभूमी स्वर्गादपि गरीयसी, आहे की नाही. स्वर्गापेक्षा महान आहे माझं हे, माझा हा भारत देश.
हॅलो, हां वहिनी, या नाश्ता करायला येता काय? केला तुम्ही? नाही ना? काय करायलाय? हां, ते झाडाझाडी. होय हो, ते बोरिंगमुळं फार <laughs> एकूण त्यांचं बोरिंग झालं करा, आपल्याला स्वच्छता कर. या मग, या या, दोन दो, दोन एक्स्ट्रा टाकते, या. वहिनी एवढी फुलं घेऊन आलेत. अलीकडे त्यांच्याकडे भरपूर फुलं येत आहेत आणि आमच्याकडे फुलं हल्ली कमी झाली आहेत. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. माझी खरं पूजा झालेली आहे काकांची, पण आता फुलं घालूया. चल, वरनं घालायची आता. चला, किती छान दिसतात देवाचे अलंकार, म्हणजे फुलं हेच खरं. भगवंत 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 भगवंता, गणपती बाप्पा मोरया. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवंत भगवंत. मल्टीव्हिटॅमिन खाताय ना? डॉक्टरांना विचारून खावा, तसेच खाऊ नका. गोळ्या एक मोठ्या असतात.